श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी साप्ताहिक राशीभविष्य चौदा जुलै ते वीस जुलै. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण वृषभ राशीला येणारा आठवडा कसा जाणार याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. वृषभ राशीला या आठवड्यात कोणत्या क्षेत्रात लाभ मिळणार, नोकरीच्या ठिकाणी कोणती काळजी घ्यावी लागेल आणि व्यवसायात कोणावर किती विश्वास ठेवावा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. करिअर आणि व्यवसाय. वृषभ राशीच्या नोकरदारांना हा आठवडा फारच अनुकूल असेल. तुम्हाला या आठवड्यात पदोन्नती मिळू शकते. वरिष्ठ तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्हाला आपल्या क्षमतेचा विकास करण्याची संधी मिळेल. तुम्ही या आठवड्यात आपले आवडते कामे करण्यावर अधिक भर द्याल, पण तुम्हाला आपले करिअर आणि ध्येयाकडे लक्ष ठेवण्याची आवश्यकता असेल. तुम्ही आठवड्यात आपले साहस आणि आत्मविश्वास याच्या बळावर भरपूर यश मिळवू शकाल. कामाच्या ठिकाणी काही आव्हाने येतील, पण तुम्ही मेहनत आणि चिकाटीने त्यावर मात करू शकाल. व्यापाऱ्यांना या आठवड्यात चांगल्या संधी मिळतील. नवीन क्लायंट जोडले जातील, ज्यामुळे व्यवसायात वृद्धी होईल. तुम्हाला व्यवसाय विस्तारासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील, पण कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी पूर्ण विचारपूर्वक घ्यावा. एखादा अपूर्ण सौदा या आठवड्यात पूर्ण होईल. आर्थिक स्थिती. वृषभ राशीला या आठवड्यात आर्थिक प्राप्तीत वाढ होईल, त्यामुळे तुम्ही खुश असाल. तुमचा आर्थिक ताणतणाव कमी होईल, पण या आठवड्यात आर्थिक नियोजन करणे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरेल. या आठवड्यात गुंतवणूक करणे टाळा, तसेच अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा दिसून येईल. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा शुभ परिणामांचा असेल. तुम्हाला एखाद्या नवीन अभ्यासक्रमात प्रवेश मिळेल, ज्यामुळे तुम्ही प्रसन्न व्हाल. सध्या मित्रांपासून थोडे दूर राहा, कारण ते तुमच्या अभ्यासात गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. एखाद्या स्पर्धेत भाग घ्याल, त्यामध्ये चांगले यश मिळवाल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना संधी मिळेल. तुम्ही आपले स्वप्न पूर्ण करू शकाल. आरोग्य. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला पोटाचे विकार जाणवू शकतात, त्यामुळे आपली दिनचर्या सुधारण्याचा प्रयत्न करा. तसेच अतिकामामुळे ताण जाणवू शकतो. आपला मानसिक ताण कमी करण्यासाठी मित्रांसोबत वेळ घालवा, आराम करा.
आपल्या आहारात योग्य बदल करणे आणि विश्रांती घेणे महत्त्वाचे ठरेल, ज्यामुळे आरोग्यात चांगली सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीच्या कुटुंबातील वातावरण आनंदाचे असेल. जर कुटुंबात एखादी जुनी समस्या असेल तर चर्चेद्वारा दूर करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही कुटुंबासोबत अधिक वेळ घालवा. एकमेकांसोबत आनंदी राहा. आपल्या बोलण्यामुळे कुटुंबात वाद होणार नाहीत याची काळजी घ्या. कुटुंबासोबत एखाद्या आध्यात्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. भावंडांची भेट होईल. कौटुंबिक मतभेद वाढणार नाहीत याची काळजी घ्या. घरगुती वातावरण चांगले ठेवा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना एकमेकांचे विचार जाणून घ्यावे लागतील. नात्यातील गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. प्रेमात न पटणाऱ्या गोष्टींवर प्रतिक्रिया देणे टाळा. सध्या शांत राहा. प्रत्येक गोष्टीत आपलेच खरे करून चालणार नाही. गोड संवाद ठेवून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत सुखद क्षण अनुभवता येतील. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. तुम्हाला जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. तुम्हाला आपल्या मनातील विचार एकमेकांना सांगण्याची संधी मिळेल. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन दृढ होईल. या आठवड्यात वैवाहिक जीवन सुखद असेल. एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात संयम, समजूतदारपणा आणि थोडी संयमित खर्चशैली दाखवणे आवश्यक आहे. व्यक्तिगत आयुष्यात प्रेमभावना जपा, व्यावसायिक आयुष्यात स्पष्टता ठेवा आणि चिकाटीने कामे करा. आरोग्यावर विशेष लक्ष द्या. हा आठवडा तुम्हाला खूप लाभदायक परिणामांचा असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.